दहा जुलै दोन हजार बावीस रोजी बदलापूर पूर्वेकडील एका इमारतीत घडलेल्या एका महिलेच्या सर्पदंशाने झालेल्या मृत्यूच्या घटनेने आता एक धक्कादायक वळण घेतले आहे. सुरुवातीला अकस्मात मृत्यू म्हणून नोंदवलेल्या या घटनेमागे एक थंड डोक्याने रचलेला कट असल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. ही नैसर्गिक घटना नसून मृत महिलेच्या पतीनेच आपल्या तीन मित्रांच्या मदतीने सर्पदंशाचा देखावा उभा करून तिची निर्घृण हत्या केल्याचे समोर आले आहे. काय होती मूळ घटना? दोन वर्षांपूर्वी बदलापूर पूर्वेकडील एका इमारतीत राहणाऱ्या एका विवाहित महिलेचा सर्पदंशामुळे मृत्यू झाल्याची नोंद करण्यात आली होती. घरातील सदस्यांनी तसेच पतीने ही घटना सर्पदंशामुळे घडल्याचे सांगितले. त्यावेळेस प्राथमिक तपासाअंती पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून तपास थांबवला होता. परंतु ही घटना घडल्यानंतर काही काळाने पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आणि काही संशयास्पद बाबींच्या आधारावर पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक सखोल तपास सुरू केला. पोलिसांनी या प्रकरणाचा नव्याने तपास सुरू केल्यावर मृत महिलेचा पती आणि त्याच्या मित्रांच्या वर्तणुकीमध्ये त्यांना अनेक विसंगती आढळल्या. सखोल चौकशीअंती पतीचे बिंग फुटले. पतीने चौकशी दरम्यान कबूल केले की त्याने आपल्या पत्नीच्या हत्येचा कट रचला होता. मिळालेल्या माहितीनुसार पतीने आपल्या तीन मित्रांना सोबत घेऊन अत्यंत विषारी सापाचा वापर करून पत्नीची हत्या केली. ही हत्या नैसर्गिक सर्पदंश असल्याचा बनाव रचण्याचा त्यांचा इरादा होता. सर्पदंशामुळे झालेला मृत्यू हा सहसा संशयाच्या भोवऱ्यात येत नाही, या गोष्टीचा फायदा घेण्यासाठी आरोपींनी ही क्रूर योजना आखली होती. पती आणि पत्नीमधील वैयक्तिक वाद, अनैतिक संबंध किंवा आर्थिक कारणे यापैकी कोणत्या कारणामुळे ही हत्या घडवण्यात आली याचा तपास पोलीस करत आहेत. सर्पदंश हे खुनाचे नवे आणि भयावह हत्यार म्हणून वापरले जाण्याची ही घटना अत्यंत दुर्मिळ आणि चिंताजनक आहे. या प्रकरणी मृत महिलेचा पती आणि त्याच्या कटात सहभागी असलेल्या तीन मित्रांवर हत्येचा म्हणजे भारतीय दंडसंहिता कलम तीनशे दोन आणि गुन्हेगारी कट रचल्याचा म्हणजे कलम एकशे वीस ब चा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून पोलीस या कटाच्या प्रत्येक बाजूचा तपास करत आहेत. एका निर्दोष महिलेचा अत्यंत थंड डोक्याने सर्पदंशाचा देखावा करून जीव घेण्यात आल्याच्या या घटनेने बदलापूरसह संपूर्ण ठाणे जिल्ह्यात खळबळ माजली आहे. ही घटना समाजात एका नव्या प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीकडे निर्देश करते. सर्वसामान्य नागरिकांनी अशा संशयास्पद घटनांबाबत अधिक सतर्क राहणे आवश्यक आहे. पोलिसांनी अकस्मात मृत्यूच्या प्रत्येक घटनेकडे अधिक बारकाईने लक्ष देऊन तपास करण्याची गरज या घटनेतून अधोरेखित झाली आहे.